हाय दोस्तांनो, काय नाही बघा, काय चाललंय तुमचं? काय नाही, संध्याकाळचा टायमिंग झालाय, बघू शकता तुम्ही बाहेर अंधार पडलेला आहे आणि बसलोय बघा निवांत. निवांत म्हणजे काम करून बसलोय. पापड होतं, पापड लाटलं, तिने दिवसभरात सांडगं घातलं, वाळ लावलं. आज खाटं सगळे व्यवस्थित लावून ठेवते, वाळवून ठेवलंय. थोड्या वेळाने पॅकिंग करा घेणार आहे. पॅकिंगचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल, पण हा व्हिडिओ जाणून बुजून काढलेला आहे बघा. म्हणजे मनावर पूर्ण कंट्रोल करून दबाव टाकून खचून गेलो तो पूर्ण. मला बरेच ताई साहेबांचं व्हॉट्सअपला मेसेज आलं होतं याच बघा, आणि फोन बी आलं होतं मला, तुमचं व्हिडिओ दाट का येत नाही. तर दाट टाकायचं कारण वेगळं कारण आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी व्यवसाय करतो, त्यामुळं व्यवसाय करत असताना व्हिडिओ काढायला एक तर टायमिंग नव्हता गावत. आणि महत्त्वाचं म्हणजे मागं जी वातावरण होतं व्हिडिओ काढण्याजोगं आणि ती आपल्या ओन्ली बंड्याला मॅच झालं. मग त्यात असेल आजोबा, आजी, आई, वडील. वडील तर नव्हतंच बरं का, पण आजी, आजी ठराविक जास्त करून आजी आणि आई. मला बऱ्याच जणांचं कमेंट आली आहे, बऱ्याच जणांचं काय आलं की काय झालं की काय नाही, ती काय व्हिडिओमध्ये येत नाही ती. बऱ्याच ताईसाहेबांचं मनापासून खतखत होती ताईसाहेबांची की दादा काय झालं की ती काय व्हिडिओमध्ये येत नाही. ते अजून बी खतखत व्यक्त करतात ताई. मला मेसेज भरपूर येऊन पडलेला इथं, पण मलाच म्हणजे काय सांगावं तुम्हाला आणि काय नाही मला सुचेना. महत्वाचं काय, एकतर डोकं आता म्हणतं व्हिडिओ आपलं ओन्ली बंड्या चॅनल बंदच ठेवायचा. एकतर त्यात पहिली गोष्ट ती राहून द्या, तो विषय अलीकडे ठेवतो मी, पलीकडे ठेवतो. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो ही व्हिडिओमध्ये दावत का नाही मी. तुम्ही म्हणताय कुठे गेली ती या, सगळं व्यवस्थित आहे, सगळे टामटुमीत खाऊन पिऊन दणदणीत आम्ही, स्वरा, स्वराची मम्मी सगळी टामटुमीत आहे ती, काय अडचण नाही. एक तुम्हाला गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती की आमची मंडळी म्हणजे कारभारीण, तिची उपमा आपण पहिल्यापासून शब्द वापरला आहे कारभारीण, ती गर्भवती आहे आता, पोटीशी, तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण जे आता सहावा सातवा महिना चालू होतो या, ऐका सांगतोय मी काय आता रिअल मधलं, अशा अवस्थेत खरं दुसरं होणार, तिसरं आहे म्हणायचं. पहिलं ही, दुसरी खाली केलेलं आणि तिसरं हे तुम्हाला ताईसाहेबांना माहिती आहे सगळ्यांना की त्या सिच्युएशन मधली ज्यावेळेस लेडीज जाती का नाही की त्यावेळेस तिला खरं आधाराची गरज असती.
नाही नाही कर कुत्रा आहे.
ती बी राहू द्या बाजूला, ती बी नाही विषय काय काढायचा मला.
तुमचं म्हणणं महत्वाचं ताईसाहेबांचं, बऱ्याच ताईसाहेबांचं म्हणणं आहे की कुठे गेली ती?
कार्तिकी बाळा, पळू नको, पडशील.
काय झालंय? जरा उघडं थांब. काय झालंय?
असतं स्वरा, पडशील तशी एखाद्या दिवशी ते कुत्र्याच्या
एक खरं सांगू, मी आता व्यवसाय करतोय, व्हिडिओ काढतोय, 4 रुपये कुठं कमावतोय, 4 रुपये कमावण्यासाठी मार्ग निवडला मी युट्यूब हा व्यवसाय म्हणजे एक छंद, एक सोशल मीडियावर पाय
नाही अभ्यास. सरांनी दिला नाही का आज अभ्यास?
पाव जमावण्याचा एक उपक्रम.
शब्द वाचत बस.
तर
हा, आणि वाचत बस, इतक्या लवकर नाही झोपायचं, जरा अभ्यास करावा.
तर काही कारण आहे ती बरं का, ती व्हिडिओमध्ये मी त्यांना दावत नाही, लय कारण त्याला ती.
आता आपलं लगेच
आणि मी खरंच सांगू, माझी मनस्थिती सुद्धा त्यांना दावायची व्हिडिओमध्ये नाही घ्यायची आता, कारण मला एका ताई साहेबांनी ठामपणे सांगितलं होतं की तुम्ही जी व्हिडिओ काढता सत्य आणि त्यांना म्हणता ए या इथं बसा, इथं खा दोन घास, आणि ती काय करणार जाणून बुजून माहिती आहे का, फुगणार. ह्याच्या मागची कारणं, ते फुगण्याची कारणं सांगतो नंतर तुम्हाला मी, थांबवा ऐका. फुगणार, खायला दिलं का नाही, नाही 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 नाही, नको मला. म्हणजे एक ती मला तसलं काय रिअलिटी व्हिडिओ आपलं पहिल्यापासून होतं, चाललं होतं चांगलं, पण ते फिसकाटलं, सगळं बुरजाळ झालं. दुधाची गाडी ती तुम्हाला झूम करून दाखवतो, असू दे जाऊन दे, बाकी नाही काही, ते जाऊन दे, ते विषय आलं काही. राहिला प्रश्न कसं असतं, मला मला मी ठामपणे सांगू शकतो बरं का, मी त्या व्यक्तींची नाव घेऊ शकतो, पण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची ज्यांनी आमच्या घरात नाक खुपसलंय, पण माझं ते विषय न काढता मी सरळ मार्गी चाललोय माझी मी, आणि सरळ स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या जीवावर व्हिडिओ टाकून व्यवसाय चालू करून चालणार आहे पुढे मी. हे ताईसाहेबांना बरेच माहिती आहे, ज्या ताईसाहेब माझा माल घेतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही दोघंच करतो, कोण मदत करत नाही. चारी बाजून कामाला ती या ही व्यवसाय बी चालू ठेवावा लागतोय, शेतीतली कामं मका बी काढायला या, भिजवून बी या, पण साथ कोणाची नाही, साथ नसो बी त्याचं बी नाही काय, पण व्हिडिओमध्ये नाही दावू शकत मी त्यांना, नाही दावू शकत येत नाही पुढे व्हिडिओमध्ये मी. तुम्हाला जर खरंच वाटतंय ना दादाची बाबा आपुलकी थोडीशी दादाची भावना आहे की खरंच आपण ते दोघांच्या व्हिडिओला सपोर्ट करावा, तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि खरंच कमेंट करून सांगा मला खास करून की दादा आम्हाला तुमचं व्हिडिओ नाही आवडत.
ते पहिलं होतं ते आवडत होतं. नाईलाज आहे माझा, नाईलाजानं मी चॅनल हा बंद ठेवणार. मग जोपर्यंत त्याच्यावरचा सगळा ठसा पुसला जात नाही यूट्यूबवरचा मागच्यांचा, तोपर्यंत मी सगळं व्हिडिओ बंद करतो टाकायचं.
बर बाळा. काजू.
माझा दुसरा चॅनल जो बंद आहे तो मी नव्याने चालू करणार, नव्याने तिथं व्हिडिओ येणार आणि आमच्या दोघांचे येणार, फिरलेले येणार, कुठं काय खरेदी केलेली येणार, कुठं कसं खर्च झाला, कुठं काय केलं, दवाखान्यात येणार. तो चॅनल मी परत नव्याने चालू करणार. आणि ही 1 लाख सबस्क्रायबर आपलं झालतं या तुमच्या सपोर्ट, तुमचा आशीर्वादाने तो चॅनल मी थोडे दिवस मग बंद ठेवणार. तुम्ही सांगायचं मला, तुम्ही तुम्हाला प्रोत्साहन द्यायचं आता की दादा हा चॅनल चालू ठेव.
झोप जा.
आणि जर सपोर्ट तुम्ही सगळ्या मनापासून करणार असेल, हे 2 मिनिट इकडे ये.
झोप तू बेडवर. जा ना बाहेरच्या बेडवर झोप. गुळ आहे. जरीच लहान जा तुला. कालवण करायचंय, मिक्सर लावायचंय.
जर तुम्ही मनापासून ह्याच ओन्ली बंड्या चॅनलला खरंच काय त्या व्हिडिओला लाईक येत होते 100, 150, 200, 250, 10-15 हजार व्हिडिओ जात होतं. माझ्या अपेक्षा
हा, जा.
पैसे कमवायची अपेक्षा माझी कमी आहे, कारण व्यवसायातून मला पैसे मिळतात. मी रीलमध्ये जर व्यवसाय 2 रील टाकल्या का नाही तरी माझा व्हायरल रील होते ते का नाही.
मग काय तर.
पण तुम्हाला मी गावाकडचंच दाखवण्याचा प्रयत्न करतोय आमच्या दोघांच्या रूपाने. तुला इथं काय बसावं काय उराव नुसता बसावं काय तुला बोलाय काय इकडं तिकडं अशी काय बघती बघ काय चावतं या इथं बोलाय बसावली का इकडं तिकडं, म्हणजे ह्यांना बी काय नको काय बोलती नुसती गप बसली या गुमी.
नाही ते पुरीला चावते.
माणूस सिरियसली विषय घेत असला का नाही की बोलतच नाही ती. मग अरे रडाय बघा, रडाय दारा पाडा लागली या.
मला नाही आलं रडायला.
दोन दोन शब्द टाकले की
तर पुरीचं बघू का तुमचं बघू वा?
इथं कशाला तुला उरा बसा इथं बसली कशा बसली तू इथं
पण हे ह्या पुरीला हे का पुरगी बी लगेच माझ्या पुढे येऊन बसली या.
बसावली इकडं तिकडे इकडे तिकडे काय बघायची गरज आहे तुला?
तिकडं तिकडं नाही बघत मी पुरी.
पोरग्यात आली इथं, पोरीचं नाव घेऊ मध्ये आपल्या दोघा तिसरं नको. इथं मी काय सांगतोय आमचं खरं सांगतो मला ओन्ली बंड्याला जसं तसं व्हिडिओ आणि मी 3 व्हिडिओ डेली टाकण्याचा प्रयत्न करतो आमच्या दोघांचं बघा.
वेळ भेटत नाही, काम असतं माग.
पण तुम्ही कमेंट करून ताई सांगायचं, दादांना सांगायचं दादा तुमचं व्हिडिओ खरंच आम्हाला आवडतात, आम्ही शेअर करतो आणि लाईक बी करतो.
बघतो.
खरंच मनापासून जर करत असेल ना तर हा ओन्ली बंड्या चॅनल चालू राहील, नाही तर दुसरा चॅनल मी चालू करतो, हाय माझा बनतो नव्याने आणि दोघांचं चाल टाकतो, कसं व्हिडिओ टाकतो, तुमचं मनोरंजन करण्यास टाकतो प्रयत्न करतो.
चाल.
हा चॅनल मी थोडा दिवस परत बंद ठेवणार, कधी चालू करेल मला माहित नाही. फक्त हे तुमच्या आशीर्वादाने झालेले 1 लाख सबस्क्रायबर आहेत, मी इथं पोचलो खरं तुमच्या आशीर्वादाने.
सिल्वरचं बटन आलं.
हा
मग इथनं पुढं पण तुम्ही सपोर्ट द्या ना.
खरं तुमच्यामुळं मला मान सन्मान मिळतोय, ही सगळ्यात माझ्या मनात लागलेलं महत्वाचं आहे ती.
हे तुमच्यामुळं सगळं. फक्त तुम्ही व्हिडिओ पहिल्यासारखं का असं करत नाही दादा ताईनं? शेअर करता तुम्ही व्हिडिओ माझं पहिलं करत होता, मग का शेअर करायचं थांबवलं तुम्ही? का लाईक करायचं थांबवलं?
आवडत नाही का आमच्या दोघांचा व्हिडिओ आलेला तुम्हाला?
माझी तब्येत तुम्हाला दिसते का? म्हणजे मी काम काम करत नाही का आता असं मला वाटतंय का आता? अहो, खाण्यावर लक्ष हीच सांगेल, उदाहरण हीच आहे. खाण्यावर लक्ष माझं किती असतं?
आता काम असतं माग, एकट्यानं करायचं म्हणल्या धावपळ होतीच की एवढी तेवढी आता.
मी हिला खरं सांगतो, मला मनापासून सांगतो, मी तिला लय काम लावत नाही, कारण मला बी काळजी आहे की कसं आहे, महिना राहील ते थोडा. आता जर ही ताप मलाच आहे पुढं, हिला जर मी जास्त काम लावलं तर ताप मला आहे. करती काम, मला 30% मदत करू लागती ती, प्रत्येक कामात लागते 30% मदत करू, पण सत्तर टक्के आणि ह्यामुळंच मी आजारी आता 2 दिवस झाले पडलो तू.
तेवढाच हातभार. रानात बसतो ना, गाड्या लागते.
राहिलं तुमचं कुरिअर आज करायचं होतं खरं मला, बऱ्याच ताई साहेबांचं आज करायचं होतं आणि बऱ्याच ताई साहेबांचं गुरुवारी करणार आहे बघा. पण काय झालं, सगळं तयार झालं, काय तयार वस्तू अजून बनवायचे राहिले ते. तुम्ही रागाला जाऊ नका, तुम्हाला आज नाही मिळालं तर उद्या मिळेल, खात्रीशीर मिळेल आणि वाळवून मिळेल, त्याचं काही नाही.
पण मिळेल,
फक्त सांभाळून घ्या मला, कारण मी बनवणार, त्यातलं मला सगळं माहीत झालेलं आहे आणि हिने शिकवलेलं आहे मला. पहिली गोष्ट, मला बरंच त्यातला अनुभव लय कमी होता, पण मला ह्या सिच्युएशनला चांगला अनुभव आलाय. कशामुळे आला माहिती आहे का? ही परिस्थिती आल्यामुळे आला, आणि आली ती लय बरं झालं असं वाटायला लागलं मला.
करायला लागतंय ना.
कारण की गेल्या वर्षाच्या तुलनेत मला कळलं किती पडली असेल बिचारी, घाम किती गळला असेल. हिच्यासाठी तर लाईक करा तुम्ही, हिच्यासाठी तर लाईक करा राव, तिच्याकडे बघून तर लाईक करा तुम्ही, तिच्या चेहऱ्याला बघून तर लाईक करा. बिचारी काम करते राव, किती काम करते. माझा सपोर्ट आहे तिला, करा लाईक, करा शेअर. तुम्हाला नवीन व्हिडिओ दाखवण्यात आमचा फॅमिली, आमची फॅमिली आहे ना, 3 आहेत, चौथा आता येणार आहे. आम्ही चांगली तयार करेल फॅमिली ती तुमचं मनोरंजन करण्यासाठी राव.
स्वरा आमची पुढच्या वर्षीपासून व्हिडिओ काढेल.
हा, 100% काढणार आहे व्हिडिओ ती. आणि स्वरा महाराष्ट्रीयन मसाला तिच्या नाव केला आहे चॅनल, तिच्या नावावर नवीन येणार आहे. इंस्टाग्राम स्वतः आयडी मी खोलणार आहे. मी थोडा थांबलोय, तिचं मी सक्सेस तिला मी करणार आणि चॅनल मी तिचा काढून ठेवणार आहे. हळूहळू काढलेला आहे, फक्त व्हिडिओ टाकायचा अजून त्या चालू नाही केलं. मला वाटतं 200-300 सबस्क्रायझर, 200-300 सबस्क्रायझर त्याच्या व्हायचं, ते बी तुमच्या पुढे लवकर येईल. फक्त थांबलोय का माहिती आहे का, मी तिला त्या क्षेत्रात उतरवणार आहे ज्या क्षेत्रात माझी इच्छा आहे का त्या क्षेत्रातच तिला उतरवणार आहे मी, कारण ती हुशार बी आहे.
नोकरीच्या मागं धावण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी बिझनेस ही सगळ्यात महत्वाचं, लेनदेन महत्वाचे पुढे नेणारी. आताच्या पोरांना ती समजत नाही. आणि आता कॉन्फिडन्सचं युग लागलेलं आहे. माणसं काय करतील पोरं, लोकसंख्या जास्त, नोकर लागते 5%च, सगळ्यांना लागलं असं नाही.
शिकण्यात आणि करण्यातच 35 वर्ष जातील.
हा, फक्त तुम्हाला एकच करायचंय खरंच. आमचं आम्ही आमची तीन चौथी येणारी फॅमिली चौथीची, ही चार फॅमिली तुम्हाला का नाही शेवट मरेपर्यंत तुमचं मनोरंजन करायला मागं हटणार नाही ती. फक्त सपोर्ट करा. मला माहिती आहे काही जर आहे ती त्यात नुसती डबल डबल व्हिडिओ बघते ती, पण लाईक करत नाही ती. लाईक करा. चुकलं असेल तर खरं माफ करा मला, शेवटी माफ.